मी हेमंत गणपती सूर्यवंशी, राहणार पलूस. साधारण मी 2000 सालापासून द्राक्षबाग करतोय. आज जवळजवळ 20-21 वर्ष झालं या द्राक्षबागेच्या ह्याच्यात आहे. माझं साधारण एक 4.5 ते 5 एकर द्राक्ष शेती आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही थोडंसं एक वेगळी प्रॅक्टिस, महाधनचे साधा मासाळ साहेब एक होते आणि दुसरे त्यांचे सहकारी, असे दोघांनी मला भेट घेऊन सांगितलं की आम्ही एक द्राक्ष स्पेशल म्हणून ग्रेड काढले आणि ही ग्रेड तुम्ही वापरा आणि वापरल्यानंतर ह्याचे रिझल्ट काय आहे त्यात सांगा. सुरुवातीला मी तयार नव्हतो ॲक्च्युली, कारण एप्रिल छाटणीमध्ये जर आपण फरक करत गेलो त्याचा फटका जर बसला तर याचा मोठा फटका बसू शकतो असे एक अंदाज असल्यामुळे मी तयार नव्हतो. 30 गुंठ्याचं क्षेत्र त्यांना मी ट्रायलसाठी दिलं. ट्रायलसाठी दिल्यानंतर त्याचे 2 ग्रेड आहेत. त्यातली पहिली जी ग्रेड आहे त्याचे आम्ही साधारणपणे त्यांनी मला 10 किलोचे 7 डोस दिले होते. ते डोस आम्ही ते सांगतील त्या पद्धतीनं सोडत गेलो. दुसरा डोस सोडल्यानंतरची जी पानामधली ग्रीनरी किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आणि काड्यांची साईज ह्याच्यामध्ये मला थोडा फरक दिसायला लागला. त्यानंतर मात्र आम्ही ठरवलं की हे शेड्यूल आपण प्रॉपर फॉलो करायचं आणि हे शेड्यूल फॉलो करत असताना एक प्रकारची त्याची जी ग्रीनरी आहे ती कधी चेंज झाली नाही. दुसरी गोष्ट अशी झाली की मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळी हे वापरलं त्यावेळी ह्या प्लॉटमध्ये 30 गुंठ्याच्या माझं 10 टनाच्या वर कधी उत्पन्न निघत नव्हतं. ॲक्च्युली हा प्लॉट आहे तर कृष्णा शरदचा प्लॉट आहे, ब्लॅक व्हरायटी आहे आणि ह्याच्यामध्ये साधारण 10 टनाच्या वर कधीच ॲव्हरेज गेलं नव्हतं. पण ज्यावेळी आम्ही ह्या ग्रेड वापरल्या, दुसरी कोणतीही ग्रेड आम्ही याला वापरली नाही, तर ह्याच्यामध्ये आपल्याला 12 टन 700 किलोचं यील्ड मिळालं. म्हणजे साधारण 2 टन 700 किलोचा फरक आम्हाला ह्याच्यामध्ये मिळाला. दुसरी गोष्ट, ह्यावेळी एप्रिलला आम्ही वापरत असताना ग्रेड नंबर 2चे 7 झालेले आहेत आणि दुसरी जी ग्रेड दिली त्याचे 2 झाले. आता जर बघितलं तुम्ही इकडं तर ही युनिफॉर्म साईज झाली अगदी काड्यांची. पेऱ्यातलं अंतर असेल किंवा काड्यांची संख्या आणि साईज ह्या सगळ्या गोष्टीवर फरक पडलाय. कुठंही मला डिफिशियन्सी दिसलेली नाही प्लॉटमध्ये. आणि ह्याचं पिटीओल टेस्टिंग पण केलंय तर सगळ्या ग्रेड व्यवस्थित आहेत. पिटीओल टेस्टिंगमध्ये सुद्धा कोणतेही कमी जास्त दाखवलेलं नाहीये. टोटली पिटीओल टेस्टिंगचा रिपोर्ट माझ्याकडे आहे. ह्याचं जर बघितलं तुम्ही तर काडी पिकायचा जो वेग आहे तो अतिशय सुंदर आहे. ब्लॅक व्हरायटी असून सुद्धा चांगल्या पद्धतीने काडी पिकत निघालेली आहे. कुठंही मला असा अडथळा वाटत नाहीये आणि काडीची साईज सुद्धा अतिशय व्यवस्थित मिळाली. डोळे जे याच्यावर जे बड जे डेव्हलप झाले ते पण अति चांगल्या पद्धतीने डेव्हलप व्हायला लागले.
इतर आम्ही कुठलंही परत ह्या वर्षी मागच्या वर्षी सुद्धा मायक्रोन्युट्रिएंटचा खर्च आम्हाला झालेला नाही. मग ह्याची जर तुलना केली, आम्ही दरवेळी जे सोडत होतो इतर मायक्रोन्युट्रिएंट वेगळे, हे आम्ही या 2 वर्षात काही सोडलेलं नाही. आणि ह्याचा जर खर्च बघितला तर खर्च कमी आहे. मी म्हणेन की ह्या ग्रेडचा खर्च कमी वाटतोय मला. त्याच्यामध्ये आम्हाला तरी वाटते की ही ग्रेड सोडलेली अतिशय चांगली. सगळ्या शेतकऱ्यांनी जर हे वापरलं तर काहीच हरकत नाही. आणि ही जे उत्पन्न निघाले ते 4 वर्षाचं पण मी लिहून ठेवलंय, मागच्या वर्षीचं लिहिलेलं आहे, ह्या वर्षी सुद्धा बघूया आता किती निघते. मागच्या वर्षी तरी आम्हाला 2 टन 700 किलोचा ह्याच्यामध्ये फरक पडला या 30 गुंठ्याच्या ह्याच्यामध्ये ओव्हरऑल जर विचार केला तर. आणि पूर्ण साईज सगळे घड ॲट ए टाइम हार्वेस्ट झाले, कुठंही घड लाल पाठीमागे राहिला नाही, पूर्ण ब्लॅक झालं होतं, घडाची साईज चांगली झालेली होती. त्यामुळं ही ग्रेड सगळ्या शेतकऱ्यांनी मी तर म्हणतो आवर्जून वापरायला पाहिजे. महाधननं अतिशय चांगली ग्रेड काढलेली आहेत ह्या द्राक्षासाठी, त्या पद्धतीनं सर्वांनीच वापरावं असं माझं तरी एक अनुभवातून मी बोलतोय. पूर्ण एक वर्ष अनुभव घेतला, आता ही दुसरं वर्ष माझं चालू आहे.